नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
मोदी सरकारने आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली असून या वेतन आयोगाची अंमलबजावणी 200 दिवसांच्या आत केली जाणार आहे. सातव्या वेतन आयोगानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये एक मोठा आनंद होता. आता आठव्या वेतन आयोगाच्या घोषणेने कर्मचाऱ्यांना एक नवा दिलासा मिळाला आहे. या परिस्थितीमध्ये वेतन आयोगाच्या अंमलबजावणीला साधारणतः 2 ते 2.5 वर्ष लागतात, परंतु यावेळी केंद्र सरकार 200 दिवसातच वेतन आयोग लागू करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना लवकरच भरपूर वेतन मिळणार आहे. या घोषणेसोबतच केंद्र सरकारने एक मिशन 200 हाती घेतले आहे, ज्यामध्ये सरकार 200 दिवसांमध्ये वेतन आयोगाच्या शिफारसींची अंमलबजावणी करणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना अधिक प्रतीक्षेची आवश्यकता असणार नाही आणि ते लवकरच त्यांच्या वेतनवाढीचा लाभ घेऊ शकतील. अशा प्रकारे सरकारच्या वेळेच्या बाबतीत अधिक दक्षतेने कार्य करत आहे आणि त्याचवेळी
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.